नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजपासनं ईशू त्याची स्कूल म्हणजे ती जाते आजपासनं चालू झाली 5 तारखेपासनं, पण ती आज जाते. आज आहे 12 तारीख. तर ती आज third क्लासमध्ये क्लास first day आहे. तर आज ते नोटबुक टेक्स्टबुक सगळे घेतल्या पण जातील. आज आत्ता उठली आहे, 7 नाही 6:30 झाले आत्ता. तर ती लवकर उठली थोडीशी, कारण आज फर्स्ट डे म्हणून थोडंसं एक्सायटेड आहे ती जाण्यासाठी. तर आता ब्रश वगैरे करते, तिची आंघोळ करते आणि दिवसभर जे होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. चला आता तिची तयारी करते आणि जयू हातचं टिफिन बनवते. इकडे तिला होते फ्लावरची भाजी आणि टिफिनचं खूप तिथं चालू होतं, हे नको ते नको, फ्लावरची भाजी की त्याच्यात कोथिंबीर नको, कढीपत्ता नको, म्हणून एकदम प्लेन अशी भाजी केलेली आहे. तर आता जयू पोळ्या वगैरे करेल. आता पूजा करते, पूजा झाली की पोळ्या करेल ती पण. चला पाऊस ते काढ ना मग बाहेर. इकडे ईशूताई रेडी झालेली आहे स्कूलसाठी. फर्स्ट डे आहे ना ईशू आज. Good morning.
Hi, good morning.
हाय, तिकडे बघून करते का?
Hi, good morning.
Excited आहे मग third क्लासमध्ये जाण्यासाठी का सेकंडमध्ये थांबायचं होतं?
Third.
Third. आज काय भेटणार आहे?
आम्ही असं एक्झाममध्ये काय बोललो होतो आमच्या मॅमांना.
हां,
आम्हाला हिंदीच्या मॅम आवडतो, त्यांना बोललो तुम्ही जर आमच्या क्लासमध्ये क्लास टीचर नाही राहिला तर आम्ही तुमच्याशी बोलणार नाही.
हे मागे मॅमला सांगितलं होतं.
मग नाही, रोहिणी मॅमांना, आमच्या एक मॅमांना.
हां हां,
मग त्यांनी प्रॉमिस करून दिलं, मग तेच येतं क्लास टीचर.
ते क्लास टीचर. बापरे,
नाही तर बोलणार नाही.
तुला सॉक्स नाही टाकायचे का?
काय नाही,
सॉक्स गरम होतं आहे ना?
प्रॉमिस केलं होती ना बॅगमध्ये.
हां बघ ना, चेक कर ना. कालच म्हणून सांगतो इशू बॅग व्यवस्थित पॅक कर, इशू बॅग पॅक कर. इशूला ऐकू देत नाही. तुला एक गोष्ट सांगायची विसरली. तुझ्या फ्रेंडचा फोन आला होता, तू जेव्हा प्रतापूरला होती तेव्हा, स्वराचा.
कोण कोण काय बोलली?
काही नाही आंटी, युक्ती कुठं गेली म्हणे. म्हटलं ती तिथंच आहे बी अजून प्रतापूरला.
मग ती काय बोलली?
काही नाही म्हटलं तुला किती पर्सेंटेज आले वगैरे असं बोललो. इशूला किती पर्सेंटेज आले सेकंडमध्ये सांग ना.
93.
नाही, येस 93. आणि त्रिशाला
89. यार जास्त तिला.
हां मस्त, तिने अभ्यास केला असेल.
तिला
मनू आणि 91 मनूला.
91. मम्मी, त्रिशाने ना काय केलं होतं, तिने ना क्वेश्चनचे क्वेश्चन लिहून घेतले होते ना, मग तिला रागवलं, मग तिने तिची आन्सर आठवण करून लिहिलं होतं.
हां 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 हां, म्हणून तुला चांगले तरी आले ना 89 ना.
यस, उनको बॅग पॅक करून शॉर्पनर हो देते ना.
मग शार्पनर.
म्हणून नाही ना तुमच्या सोबत आता, म्हणून
तिचं ॲडमिशन होऊ शकतं आता मी.
म्हणून दुसऱ्या स्कूलमध्ये जाते आता ती, या स्कूलमध्ये ॲडमिशन नाही करते म्हणून आता.
ती बोलत होती मला ॲडमिशन करणार आहे मी आपल्या स्कूलमध्ये, फक्त गेलो होतो.
हां.
तेव्हा जेव्हा आम्ही गेलो ना तेव्हा सगळे मुलं गेले होते आणि स्कूलला ना लॉक लावला होता ना
असं आहे.
साठी.
हम्म.
नमो शारदा सत्वार वाचा तया राघवाचा.
आयुष्यमान भव. असं पाय पडायचं देवाचा पडायचा, तुझ्या आंटीचा, तुझ्या पप्पाचा, तुझी मम्मीचा आणि आशीर्वाद मागायचा त्यांच्याकडून.
<laughs> चालली ईशू स्कूल, शूज वगैरे टाकून झालेले आहेत. तिकडे चालली का? तिकडनं रस्ता आहे का? का ग तिकडनं?
बाय.
काही आता आवरून झालं. ईशू गेली, त्यानंतर घरातली पटकन कामं करून घेतली आणि राधाकृष्ण सिरियल वगैरे चालू होती. आता 10 सगळं आवरून झालेलं आहे आणि मावशी सिरियल बघताय. आई गेल्या आहेत धुळ्याला. आई एंगेजमेंटसाठी गेलेले आहेत. आई आणि हे दोघंजण गेलेले आहेत. त्यांना यायला संध्याकाळ होऊन जाईल. आणि आम्हाला आहे तर स्वयंपाक आज शेवभाजी आणि पोळ्या बनवल्या आहेत. स्वयंपाक झाला, किचनचं पूर्ण आवरून झालं, पोछा वगैरे सगळं आवरून झालेलं आहे. आणि ईशू ते आज 1:30 वाजता येईल. तिच्या आज नोटबुक, टेक्स्टबुक सगळे भेटणार आहेत. म्हणजे दादा जाणार होते, दादा काही गेले नाही, मग तेजू जाणार आहे प्रतापवरून. त्याला कॉल केला, आता तो जातोय तिचे टेक्स्टबुक आणि नोटबुक वगैरे घ्यायला. तर आता आम्ही पण जेवण वगैरे करू थोड्या वेळात. आणि मावशी आई नाही येत आज, मावशींना थोडंसं करमणार नाही, कारण दोघंजण दिवसभर गप्पा मारत बसायच्या त्या. आई संध्याकाळी येतील आता. चला आवरते आणि ईशू आली का तेव्हा तुमच्यासोबत बोलते. इकडे आहे तर ईशूच्या टेक्स्टबुक आणि नोटबुक वगैरे आणलं गेलं.
मग माझे टेक्स्टबुक दाखव.
हो, मागे सर थोडं.
टेक्स्टबुक काढून दे ना मम्मी, टेक्स्टबुक्स काढून दे ना.
आणि इकडे या ताई, तुझ्या पण घेतल्या गेल्या. थांब, टेक्स्टबुक पूर्ण ओपन करायचे आहेत का? एवढं नको ओपन करू ना, इथून दाखवून देत नाही मग.
मी आर्टची टेक्स्टबुक दाखवते. मी तर पाहून घेतली.
हो दाखव. तुझी हे त्रिशाने हेअर कट केला आहे. कोणता आहे?
Craft paper भेटतायत ना मध्ये?
आर्ट पर्ल्स, Art paper.
Mummy, मी सगळं क्राफ्ट पेपर वगैरे सगळं दाखवलं
पूर्ण ओपन नको करू. हा, पॅक आहे ना तसं दाखवू वरून.
ना मधला.
दाखव.
हे बघ मम्मी, पहिले ना याच्यामध्ये बघ क्राफ्ट पेपर येते बघ, हे बघ.
पाहून घेतले ना.
हो ग बाई.
अरे मला तर गोल्डन पेपर भेटला.
मला भेटला वाटतं.
कुठे?
बघ.
काय भेटलं?
Golden paper.
मग भेटलंय ना.
आपा आपा असंच.
किती छान आहे ना मम्मी.
दाखव. ईशूचे बुक आणल्या गेल्या, ईशू एवढी हॅप्पी झाली ना. हो ना ईशू?
अजून हा खूप खूप.
अजून काय त्याच्यात काही वस्तू होतं ना ॲक्टिव्हिटीसाठी?
आता सेट मागे प्लेट आहे आणि एक आहे दोरा दोरा, ब्लॅक ब्लॅक कलरचा दोरा आणि या पाईप आहेत, स्ट्रॉ आहे, हे स्टार आहे, हे दोन तीन आईस्क्रीमची आणि हे मिरर आणि असं.
दोरा वाटतो.
काहीतरी ॲक्टिव्हिटी करायची तर.
आता हे भेटलं नाही आहे.
हे नाही भेटलं.
भेटलं असेल ग, तू नीट चेक केलं नसेल.
मी तर मम्मीला बी दाखवून दिलं. हा सॉरी, भेटलं नाही, भेटलं नाही.
चेक केलं नसेल.
मग पण मला सगळ्यात जास्त ना कोणता सब्जेक्ट आवडतो बोलू?
Drawing.
English.
English.
English, drawing आणि मराठी आणि मॅथ.
हो, व्हेरी गुड. तुला
मॅथ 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 बस.
अजून एकच आवडतो?
मम्मी आमच्या गीता.
म्हणजे तू सगळं काढून ठेव, मग मी टाकून देते. हां, तुला आता जे लागणार आहे ना तेच काढ फक्त. आणि इशूसाठी आत्ता आणलेली आहे.
मम्मी कम्प्युटरची नोटबुक नाही हो, कम्प्युटरची नाही.
नाही का? मग आता पसारा सगळाच करायचा आहे का?
नाही ग, अगं सगळे आहेत, दोन दोन पेजेस सगळे. बघ आता हे बघ, इकडं टू लिहायचे, टू पेजेस. या मराठीचं खूप आहे, हिंदीचे इंग्लिशचे दोन पेजेस.
एकच पेज आहे. तीन तीन, मला तीन आहेत.
हा मला
नाही, मला दोन, मला दोन.
मला बी दोन. इंग्लिश घेतली ना ग.
मॅथ घेतली गेली ना?
कुठं मॅथ घेतली?
काढली आहे तो आता.
नाही.
नाही ग बाई, मॅथ बस ना. 4, 5, 6 बराबर.
तर आता बुक वगैरे आणल्या गेल्या ना, ते सगळे ते कोणत्या कोणत्या लागतात तिला आता, त्या सगळ्या एक्स्ट्रा दिल्या आहे, म्हणजे पूर्ण वर्षभर टिकणार अशा नोटबुक आहेत त्या. त्याच्यात तिने किती काढल्या इशू?
6 काढलेस, कारण कम्प्युटरचं शिकवत नाही, त्यासाठी कम्प्युटरमध्येच लिहून दिली.
ओके, तर आता ते होमवर्क करणार आहे जे शिकवलं होतं ते, कारण इशू आजच गेली ना, 5 तारखेपासून शाळा चालू झाली, आजची 12 तारीख होती, आजच गेली. एवढ्या दिवसापासून जे शिकवलं होतं ना ते त्रिशा तिला देणार आहे नोटबुक.
आम ती बी लिहिणार आहे.
देणार आहे ना?
ती बी लिहिणार आहे.
आणि ती पण न्यू बुकमध्ये लिहिणार आहे, कारण तिच्या पण आजच घेतल्या. हो हो, जा पेन आण मी.
मम्मी पकड, मी आणते हं. हातात बघ किती जड लागतं.
हो ना, नाव टाकून देते. हां,
अरे ते टाकलं तिथे.
इकडे होमवर्क करताय. झाला का होमवर्क?
हं?
झाला?
नाही,
किती बाकी?
खूप बाकी आहे. इंग्लिश चालू आहे.
अच्छा, उरका करा मग.